आपला पाण्या पाण्याचा वापर पन्नास टक्के कमी होईल. मनापासून धन्यवाद देतो की आपल्या या सोळाव्या ॲग्रोव्हिजनच्या या भव्य प्रदर्शनाला आणि या कार्यक्रमाला विदर्भ, महाराष्ट्र आणि त्या देशभरातून शेतकऱ्यांनी जो प्रतिसाद दिला याबद्दल त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः त्याचबरोबर आपल्या या प्रदर्शनाच्या निमित्ताने राज्य सरकार आणि भारत सरकारच्या विविध संस्थां, विशेषतः या क्षेत्रात काम करणाऱ्या रिसर्च संस्था, seed company, fertiliser company, startup, विविध प्रकारच्या कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक उद्योग व्यवसाय, अनेक कंपन्यांनी आपल्या टेक्नॉलॉजीचं उत्तम प्रदर्शन या ठिकाणी केलं. च्या बाबतीमध्ये ठरवलं होतं, विदर्भाचा विकास करायचा असेल, समृद्ध संपन्न झाला पाहिजे, आत्महत्या थांब आणि त्या त्यातल्या अनेक प्रयत्नांना यश मिळायला लागलं आहे. तो उत्पादन वाढावं, आपण मदर डेअरी आणली, पाचशे कोटी रुपयापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट करून मदर डेअरी सहा लाख घेत आहे. विदर्भ आणि मराठवाड्याचे जिल्हे मिळून आणि नवीन धवल मदर डेअरी निश्चितपणे होईल असा मला विश्वास आहे. शेत, दुग्ध आणि त्यामुळे हा व्यवसाय विदर्भातल्या मागासल्या भागात कसा वाढावा त्याच्यात त्याला आता उत्तम यश मिळेल. नागपूर आपलं पीक आहे, संत्र्याच्या आपले शेत आहे, मी पण त्यांच्याबरोबर होतो. आणि स्पेन आणि इस्रायल या दोन्ही देशामधलं संत्र्याचं तंत्रज्ञान त्याच्यावर अतिशय उत्तम अध्ययन करून आणि संत्र्यामध्ये ए आयचा उपयोग करून कसं संत्र्याची उत्पादकता वाढवता येईल, एकरी पंचवीस ते तीस टन उत्पादन कसं होईल, आज जे केवळ तीन ते पाच टन आहे, क्वालिटी कशी चांगली होईल या दृष्टीने आपण जे प्रयत्न सुरू केले त्यालाही पण उत्तम यश मिळालं आहे. आत्ताच दोन तासापूर्वी संत्रा उत्पादकांचं मोठं वर्कशॉप झालं आणि त्याला त्यांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला. स्पेन ते इस्रायल व्हाया विदर्भ असा संत्र्याचा जो प्रवास आहे याच्यावर एक उत्तम पुस्तक पण आपण प्रकाशित केलं. ए आय मध्ये मशीन लर्निंग असेल, ए आय असेल किंवा जे विशेष रूपाने तंत्रज्ञान आहे त्यामध्ये मायक्रोसॉफ्ट आणि गुगल यांच्या सहकार्याने बारामती कृषी विज्ञान केंद्राचं सहकार्य घेऊन आपण या ठिकाणी आता ए आय ची पण सुरुवात केली आहे. आपला पाण्या पाण्याचा वापर पन्नास टक्के कमी होईल, खताचा आणि औषधांचा खर्चही चाळीस टक्के कमी होईल आणि उत्पादन मात्र चाळीस टक्क्यांनी वाढेल. असं ए आय तंत्रज्ञानाकरता पहिलं हजार शेतकऱ्यांचं आपण प्रायोगिक आधारावर त्याच्या कार्याला पण सुरुवात केली. तुरीमध्ये, ऊसामध्ये <clears throat> आणि विशेषतः संत्र्यामध्ये याची एसओपी तयार करून आपण त्याही कामाला सुरुवात केली. मला अतिशय आनंद आहे की आपल्या इथलं पंजाबराव कृषी विद्यापीठ आणि त्याचप्रमाणे आपल्या इथलं संत्रा अनुसंधान संस्था आणि विविध भारत सरकारच्या संस्थांचं सहकार्य घेण्याकरता आपण इथे करार पण केलेले आहेत. जमिनीची तपासणी योग्य प्रकारे झाली पाहिजे, सॉइल हेल्थ कार्ड, पाण्याची तपासणी केली पाहिजे आणि सीड आणि नर्सरीमध्ये मोठा बदल करण्याकरता आपल्या इथे आपण मोठ्या प्रमाणावर अध्ययन केलं. परवा कृषी मंत्री आले होते, त्यावेळी आशिष जयस्वालजी उपस्थित होते. मी त्यांना धन्यवाद देईल की महाराष्ट्र सरकार यावर पॉलिसी तयार करताय. त्यांनी लगेच आशिष जयस्वाल यांनी कृषी विभागाच्या सचिवांशी चर्चा करून आणि कृषी मंत्र्यांनी कबूल केला आहे की नागपूरला आम्ही येऊ आणि आपल्या इथल्या टीम बरोबर चर्चा करून या पॉलिसीमध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आमच्या पॉलिसीमध्ये आम्ही अंतर्भूत करू. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण लवकरच त्यात पुढे जाऊ, कारण उत्तम नर्सरी आणि उत्तम बीज असल्याशिवाय आपण विकास करू शकत नाही. त्याचबरोबर विशेषतः मायक्रोसॉफ्ट आणि गुगल आणि बारामती विज्ञान केंद्र या सगळ्याच्या माध्यमातून टेक्नॉलॉजी कशी आपल्याला विदर्भातल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवता येईल त्याचंही पण या विशेषतः आपल्या या ॲग्रोव्हिजनमध्ये खूप चर्चा झाली. ऑर्गॅनिक भाजीपाला, फळं, फुलं, सब्जी, त्याच्याबरोबर अन्नधान्य याची निर्मिती याच्यावरही चर्चा झाली. विदर्भामध्ये रेशीम शेती वाढावी याच्यावर अतिशय उत्तम सेमिनार झाला आणि आपल्याला मला सांगताना आनंद होतो की आपलं नागपूर एकेकाळी हातमाग विणकरांच्या कपड्याकरता प्रसिद्ध होतं. आपण पुन्हा एकदा साड्या, विशेषतः रेशमाच्या साड्या आणि कॉटनच्या साड्या विणून त्याचंही मार्केट सुरू केलं आहे. आणि आजच माझं पंजाबराव कृषी विद्यापीठाच्या व्हीसीशी चर्चा झाली, डॉ कलंत्रीजी इथे उपस्थित आहे. विशेषतः या रेशीम उद्योगामध्ये शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा कसा होईल, याचा सेंटर विदर्भ कसा होईल, ज्याप्रमाणे म्हैसूर आहे तसं याचा विकास करण्याचा प्रयत्न नक्की आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने करू. विदर्भामध्ये साडेसहा हजार मालगुजारी तलाव आहेत.